Hingoli त महाबोधी Mahavihar मुक्ती आंदोलनाचा भव्य मोर्चा. Bihar राज्यातील Bodh Gaya येथील महाबोधी Mahavihar बौद्ध भिक्खू आणि अनुयायांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी Hingoli त मुक्ती आंदोलन महामोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व गांधी चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. महाबोधी Mahavihar मुक्ती मोर्चामध्ये येणाऱ्या सर्व भीम अनुयायांसाठी बोरगेसर केसापूर यांच्याकडून एक क्विंटलची खिचडी तसेच राजेश्वर थोके आणभेरीचे सरपंच यांच्याकडून पिण्याचे पाण्याचे एकशे पन्नास जार उपलब्ध करून दिले. त्यामुळे येणाऱ्या सर्व मोर्चेकरांची योग्य सोय करण्यात आली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी। Bihar सरकार होश में आओ, Bihar सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
बसा खाली.
मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. महाबोधी Mahavihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. महाबोधी Mahavihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, महाबोधी Mahavihar आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी Mahavihar आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
समस्त अखिल भारतीय भिक्खू संघ, समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं आणि स- सर्व आंबेडकरी समाजातील नेते मंडळी या सर्वांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मोर्चाचा, महामोर्चाचा मुख्य उद्देश Bihar सरकारचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट आहे महाबोधी महाविहाराच्या संबंधितानं, त्यानुसार चार ब्राह्मण पंडे आणि चार बौद्ध आणि एक तिथे जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असला पाहिजे असं त्या कायद्यानुसार आहे. आणि हा कायदा बौद्धांवर अन्याय करणारा आहे. महाबोधी Mahavihar हे भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे. विश्वभरातील बौद्ध भिक्खू भिक्खूनी उपासक उपासिकांचं ते श्रद्धेचं स्थान आहे आणि ते महाबोधी Mahavihar हे बौद्ध अनुयायांच्या ताब्यात असावं याच्यासाठी हा महामोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. महाराष्ट्रातील एका भिक्खूंची महाबोधी महाविहाराच्या त्या ट्रस्ट मध्ये नियुक्ती करण्यात यावी, एकोणीसशे एकोणपन्नास ऍक्ट रद्द करून संपूर्ण बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी Mahavihar देण्यात यावं याच्यासाठी हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केलेला होता.
पुढील भूमिका काय असणार?
जर महाबोधी महाविहाराचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट कायदा जर रद्द नाही जर केला Bihar सरकारने, केंद्र सरकारने, आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात ते महाबोधी Mahavihar जर नाही दिलं तर सांघिक विचार घेऊन, सांघिक विचार करून आम्ही सर्व भिक्खू संघ असेल, समस्त आंबेडकरी समाजातले नेते असतील, समस्त बौद्ध समाज असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, सर्व आम्ही एकत्रित येऊन पुढील सांघिक विचार घेऊन पुढची दिशा ठरवू.
Bihar विधिमंडळातील एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा समस्त जगातील बौद्धावरती अन्याय करणारा कायदा आहे. अनेक धर्मस्थळामध्ये जे काही वेगवेगळे आमचे हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, प्रत्येकाला आपल्या मंदिरामध्ये, मस्जिदीमध्ये, विहारामध्ये जे काही मंदिर असतील त्या ठिकाणी पूजा अर्चना करण्याचे आणि त्याचे व्यवस्थापन करण्याचा अधिकार या भारतामध्ये आहे. परंतु बौद्धांवरती हा अन्याय होत आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे बीटी ऍक्ट, त्या कायद्यानुसार त्या संस्थेमध्ये पाच हिंदू आणि चार बौद्ध अशा प्रकारे ही संस्था आहे आणि ही संस्था बौद्धांवरती अन्याय करत आहे. आजच्या मोर्चाच्या मार्फत आम्ही कलेक्टरांना हेच निवेदन दिलं की एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि सर्व जे काही त्या विहाराचं मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, हे सर्व व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावं अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा निवेदन आमचं स्वीकारलेलं आहे आणि तशा प्रकारे आम्ही कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. जर याच्यानंतर जर आमची मागणी जर मागणी केली मान्य केली नाही तर याच्यानंतर आम्ही शांततेच्या मार्गामध्ये विशाल धरणे आंदोलन करू, वेगवेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करून प्रशासनाला आमचा मुद्दा ऐकून घेण्याचा आणि तो मुद्दा पास करण्याचा आम्ही म्हणजे हा आमच्या याने अ, त्यांना सांगू अशा प्रकारे अ, हा.
आहे की जे काही बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे, ते महाबोधी विहार आमच्या बौद्ध भिक्षूंच्या आणि आमच्या बौद्ध अनुयायांच्या हातामध्ये किंवा ताब्यामध्ये आलं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास सालचा जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे, कारण त्यानुसार तिथे वेगवेगळे प्रकारचे देवस्थान वगैरे बसवत आहेत आणि त्यांनी अंधश्रद्धा निर्मू अंधश्रद्धा मान करत आहेत. त्यासाठी आमची एक मागणी आहे की तो महाबोधी विहार आमच्या बौद्धांच्या आणि भिक्षूंच्या हातामध्ये आणि ताब्यामध्ये आलेला आहे पाहिजे, आलेला पाहिजे.
यापुढील काय इशारा राहील आपला सरकारला?
सरकारला आमचं एवढंच मागणं आहे की हे महाबोधी विहार आमच्या भिक्षूंच्या आणि आमच्या बौद्ध अनुयायांच्या ताब्यामध्ये आलेला आहे. माझं हेही एक मीडियाला म्हणणं आहे की जर कुठं ख्रिश्चन मंदिर ख्रिश्चन असेल, शिखाचं असेल, कोणतेही असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या ट्रस्टमध्ये त्यांचेच लोक असतात. तर माझं असं म्हणणं आहे की बौद्ध विहाराच्या अनुयाच्या मध्ये आमचे ट्रस्ट म्हणजे बौद्धांचेच अनुयायी आणि भिक्खूच असले पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन करून जिल्हा अधिकाऱ्याच्या इथे मोर्चा आणलेला आहे.